संपूर्ण अमरावती जिल्ह्यात पावसानं कहर केला. गेल्या एक महिन्यापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचा शेतातील पिकाचं अतोनात नुकसान झालं. शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला दिलासा देण्याकरता व मदत मिळवून देण्याकरता अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार सौ नवनीत रवी राणा या सरसावल्यात. दर्यापूर व अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गावागावातील शेतकऱ्यांचा बांधावर जाऊन नुकसान झालेल्या शेताची नुकतीच पाहणी केली. बांधावरूनच माजी खासदार नवनीत राणा यांनी राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे व अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना दूरध्वनीवरून शेतातील परिस्थिती सांगून सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्यासंदर्भात चर्चा केली. यामध्ये शेतकऱ्यांचा शेतामधील कापूस, सोयाबीन, ज्वारी व संत्री या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आधीच कर्जबाजारी होऊन शेताची पेरणी केली, परंतु दिवाळीसारख्या मोठ्या सणाच्या तोंडावर निसर्गानं पुन्हा दगा देऊन अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचा आनंद हिसकावल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात दिसतंय. त्यामुळे शेतकरी दुःखाच्या खाईत पडला असून शेतकऱ्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याची विनंती देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माजी खासदार नवनीत राणा यांनी यावेळी केले. यामध्ये दर्यापूर तालुक्यातील आमला, थिलोरी, मावली, खल्लार, कोकर्डा, लेहगाव, सामदा, सांगळूद, सासन, सांगवा, चिंचोली, चिंचोरी, रहिमापूर तसेच अंजनगाव सुर्जीमधील सातेगाव, गावंडगाव, काळगव्हाण, हिंगणी, चिंच चिचोली, टाकरखेड, धनेगाव, पांढरी, कापूसतळणी, हंतोडा, विहीगाव, दहिगाव रेचा, लखाळ, भंडारज, कोकर्डा इत्यादी गावांचा समावेश पाहणी दौऱ्यामध्ये होता.
काढाव सोडू द्यावं हे समजून नाही राहिलं कास्तकाराला. काऊन की जर कापूस घरी काढून जर आणलं तर जोडून पैसे द्यायला लागतात. त्याच्यातून तर आपल्याला काही भेटत नाही. तर आपल्या जवळच्या अजून मजुराले पैसे द्यावे लागते, एवढी मजुरीच लागते त्याला.
या पिकाचं नुकसान झालं म्हणून कास्तकार लॉसमध्ये आहे.
ठीक आहे, लॉसमध्ये आज.